ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तुळजाभवानीचा मंदिरातील गाभारा हा बांधायचा की नाही हा प्रश्न सध्या तुळजापुरात चांगलाच पेटलेला आहे आणि या प्रश्नात उडी घेतली आहे ती शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी. आव्हाड म्हणतायत की गाभाऱ्याला हात लावू देणार नाही, मात्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर स्थानिकांनी विरोध केलेला आहे. तर गाभाऱ्याबद्दल चिंता नेमकी का व्यक्त केली जाते आणि या संपूर्ण देवीच्या गाभाऱ्याला आणि मंदिराला अर्थातच राजकीय रंग का आलेला आहे, जाणून घेणार आहोत या स्पेशल रिपोर्टमधून.
तुळजाभवानीच्या गाभाऱ्यावरनं वादाचा धडाका. तुळजापुरात हायव्होल्टेज Drama. आव्हाडांची एंट्री, रस्ता अडवला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांनी तुळजापुरात एंट्री केली आणि असा हायव्होल्टेज Drama सुरू झाला. स्थानिकांनी, पुजाऱ्यांनी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांची गाडी अडवली. अर्धा तास राडा झाल्यानंतर अखेर आव्हाड तुळजाभवानीच्या मंदिरात पोहोचले. आई भवानीचं दर्शन घेतल्यानंतर आव्हाड म्हणाले, आम्ही तुळजाभवानीच्या गाभाऱ्याला हात लावू देणार नाही.
ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना बघितलं, ज्या दगडांनी निंबाळकरांना बघितलं, त्या दगडांना हलवणारे हे कोण राजे? ज्या ज्या दरवाजातनं शिवाजी महाराज आले, ज्या पायऱ्यांवरनं ते खाली उतरले, वरती गेले, त्या पायऱ्या काढून टाकायच्या. हे आम्हाला मान्यच नाही. उद्या म्हणते रायगड हलवा, रायगडला भेगा गेल्या, रायगड तोडून टाका, तोडून टाका, नवीन रायगड बांधा. नाही चालत असं. अहो, तिथे श्रद्धा आहे आमची.
आव्हाड अर्धवट माहिती घेऊन महाराष्ट्रभर संभ्रम पसरवतायत असा स्थानिकांचा आरोप आहे.
बऱ्याचशा आमदारांनी तुळजापूर व धाराशिव जिल्ह्यामध्ये येऊन आई तुळजाभवानीच्या बाबतीत बेताल वक्तव्य केले. त्याच्यामध्ये त्यांनी 4 वेळा बेताल वक्तव्य केले. त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं जे गाभारा आहे तो उद्ध्वस्त करणार, दुसरं वक्तव्य की आई तुळजाभवानीला हलवणार, तिसरं वक्तव्य कळस काढणार आणि चौथं जे वक्तव्य आहे त्यांनी जे सगळं सांगितलं की उद्ध्वस्त होणार आहे. हे सबंध महाराष्ट्राला जे काय भाविक आहेत त्यांच्या भावना दुखाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि हे वक्तव्य आम्ही तुळजापूरवासीय अख्ख्या धाराशिव जिल्हावासीय कुणीही सहन करणार नाहीत.
असेल त्यांनी मंदिरची बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. मंदिरमध्ये काय विकास काम चालू आहे, मंदिरमध्ये शिखराचं काय काम चालू आहे याची त्यांनी अधिकृत माहिती घेणं अपेक्षित होतं, विश्वस्ताकडून घेणं अपेक्षित होतं, या ठिकाणी मंदिर प्रशासनाकडून घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता या ठिकाणी त्यांनी मंदिर उद्ध्वस्त करायचा घाट घातला जातोय. अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी करून आई भवानीच्या नगरीची, आई जगदंबेची बदनामी करायचा घाट घातलाय.
Tuljabhavani मंदिराचा जीर्णोद्धार प्रस्तावित आहे. गाभाऱ्यातल्या भिंतीवरच्या टाईल्स काढल्यानंतर आतमधल्या शिळांना तडे गेल्याचं समोर आलंय. राज्य आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या पथकानं तुळजाभवानीच्या गाभाऱ्याची पाहणी केली. त्यानंतर गाभारा आणि शिखर उतरवून नव्यानं बांधण्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र केंद्रीय पुरातत्व विभागानं राज्य पुरातत्व विभागाकडे सोपवलेला अहवाल अजूनही गुलदस्त्यात आहे.
आई Tuljabhavani मंदिर आणि शिखर याच्या संदर्भात सध्या जे चर्चा सुरू आहे, याच्यामध्ये मंदिरचे शिखर आपण पाडणार आहोत किंवा आपण त्याच्या डागडुजी करणार आहोत. त्याच्यामध्ये मंदिर संस्थान असेल, पुजारी मंडळ असेल, महंत महाराज असेल, सर्व धाराशिव आणि तुळजापूरचे सन्मान्य लोकप्रतिनिधी असेल, याच्यामध्ये सर्वांची समक्ष चर्चा होऊन याच्यामध्ये एखादा सकारात्मक निर्णय होऊ शकतात.
तुळजाभवानीच्या मंदिराला आता राजकीय रंग चढलाय. ऐतिहासिक गाभाऱ्याला हात लावू देणार नाही असा आव्हाडांचा पवित्रा आहे. तर देवाधर्मातलं आव्हाडांना काय कळतं असा स्थानिकांचा आणि भाजपचा सवाल आहे. श्रद्धा आणि धार्मिक भावना लक्षात घेऊन इतिहासाच्या खुणा जपायलाच हव्यात, पण ती वास्तू सुरक्षित राहिली तर इतिहासाचं जतन होईल याचं भानही बाळगायला हवं. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Tuljapur.